सर्व नियम धाब्यावर ठेवत गोवंशची खासगी वाहनातून वाहतूक करण्यात येते. या वाहतुकीला आळा घालण्यासाठी गोरक्षक दलाचे कार्यकर्ते आणि भीमसैनिक सामाजिक कार्यकर्ते यांच्या संयुक्त विद्यमाने पैठण तालुक्यातील पाचोड परिसरात वाहतूक करणाऱ्या वाहनांची तपासणी करून कारवाई करण्यात येणार असल्याचं निवेदन पाचोड पोलिसांना देण्यात आलंय. गणेश उत्सवाबरोबरच सण उत्सवाच्या काळामध्ये गोवंश जातीच्या पशुधनाची क्रूरपणे खासगी वाहनातून वाहतूक केली जाते. पशुसंवर्धन कायद्याचे नियम पालन न करता आणि पशुवैद्यकीय यांच्यामार्फत कुठल्याही तपासण्या न करता या पशुधनाला वाहतुकीची क्षमता नसलेल्या वाहनातून विक्रीसाठी नेल्या जाते. ही अतिशय गंभीर बाब असल्याने यासंबंधी आता गोरक्षक दलाचे कार्यकर्ते आणि भीमसैनिक सामाजिक कार्यकर्ते यांनी 31 ऑगस्ट रोजी धुळे सोलापूर राष्ट्रीय महामार्ग, बीड छत्रपती संभाजीनगर आणि पाचोड पैठण अंबड पाचोड या राज्य महामार्गावर वाहतूक करणाऱ्या गोवंश वाहनांची पोलिसांच्या सहकार्याने तपासणी करून दोषी आढळणाऱ्या वाहनांवर कठोर कारवाई करण्याची मोहीम हाती घेतली असून या संदर्भात पाचोड पोलिसांना निवेदन देण्यात आले. यावेळी पाचोडचे उपसरपंच शिवाजी भालशिंगे, पाचोड ग्रामपंचायत सदस्य राजू भाऊ खरात, Datta Shelke, Vaijnath Ghangaon, Republican Party of India Athawale गटाचे छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याचे युवक कार्याध्यक्ष कृष्णा वाव्हळ, वंचित बहुजन आघाडीचे आकाश मगरे, ज्योतिराम वाव्हळ, राहुल शेळके, उद्धव मगरे, विशाल मोरे, देविदास मगरे, प्रकाश मगरे, सुधाकर मगरे, मोहन उघडे यांच्यासह सामाजिक कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. Siddharth Magar, MCN news, Pachod, Chhatrapati Sambhajinagar.